आपण दुःखी आहोत, पण दुःखातून बाहेर येण्याची इच्छाच नाही आहे. अशा आहेत ना खूप जण दुःखी आहेत, पण दुःखातून त्या बाहेर यायचं ही इच्छाच निर्माण होत नाही. आणि मग अशांना मोक्ष किंवा मुक्ती मिळत नाही. बंधन आहे हे समजतच नाही, आहे की नाही? आणि त्यामुळे सुद्धा आपण मुक्तीकडे जात नाही. शरीर आणि मनाचं संतुलन राहत नाही. शरीर एकीकडे काम करतंय, मन दुसरीकडे करतंय. मनात आलं ते शरीर ऐकत नाही, शरीरामध्ये जे करायचं ते मनानं होत नाही. आणि ह्या असंतुलनामुळे सुद्धा <clears throat> आपण ज्ञानाकडे जाऊ शकत नाहीत आणि मुक्तीसाठी आपली इच्छा सुद्धा नाही. अति धावपळीमुळे, एवढी धावपळ करतो, धडपड करतो. आपल्याला गुरुदेवांनी एक उदाहरण सांगितलं होतं की एका श्रीमंत माणसानं स्वतःची संपत्ती विचारली त्याच्या मुनिमाला, तर त्यांनी सांगितलं 5 पिढ्या होईल एवढं धन आपल्याकडे आहे. तर लगेच मनात काय आलं त्याच्या की 6व्या पिढीचं काय होईल, आणि त्या धावपळीमध्ये तो पुन्हा त्या याच्या संपत्ती जमा करण्याच्या, पैसा जमा करण्याच्या मागे लागला. तर अशा लोकांना बंधनाचा अनुभव होत नाही. आणि भोगण्याचं सामर्थ्य आहे आणि इच्छा ज्या आपल्या आहेत यांचा ताळमेळ नसतो. भोगण्याचं सामर्थ्य कमी आहे आणि इच्छा तर भरपूर आहेत. मग ह्यांचा ताळमेळ जर नाही आला, नाही बसला, तर जीवनामध्ये दुःख होते. आणि जे काय अति असतंय त्या अतिचा त्याग आपण करत नाही. आणि मनाची एक वृत्ती आहे, मन फार लवकर अतिमध्ये जाते. कुठलंही अति करण्यासाठी मनाची वृत्ती असते, तर त्याला आपण <clears throat> त्याचा त्याग करत नाही आणि त्यामुळं जीवनामध्ये आपण दुःखी राहतो. दुःखी राहण्याचं हे कारण आहे. आणि मग अशा वेळेस आपल्याला ज्ञानप्राप्ती पण होत नाही आणि मुक्ती तर, मोक्ष तर फार दूर राहिला. तर मग ज्ञानप्राप्ती कुणाला होते? तर जो संपन्न आहे त्याला होते आणि जो अतीव दुःखी आहे त्याला पण होते. म्हणजेच जो संपन्न आहे त्याला ज्ञानाची इच्छा निर्माण होते आणि जो अतीव दुःखी आहे, त्रासलेला आहे त्याच्यातून, तो सुद्धा ह्याच्यातून मुक्त होण्यासाठी त्याची इच्छा निर्माण होते आणि मग तो ज्ञानाकडे वळतो.
आहे की नाही? ही दोन कारणं आहेत. जो संपन्न आहे, त्याच्याकडे सगळं काही आहे, तर त्याला पण ज्ञानप्राप्तीची इच्छा निर्माण होते. आणि मधले जे आहेत ते फक्त काय आहे, जगण्यासाठी धडपडतात. बरोबर आहे ना? करेक्ट आहे ना? जगण्यासाठी धडपडतात. ज्ञान हे ते त्यांना काही त्याच्याशी ती प्राप्ती होण्याची इच्छा पण त्यांच्यामध्ये निर्माण होत नाही. <clears throat> ज्यांच्या आत मुक्तीची इच्छा उठली व ज्यांची जिज्ञासा जागृत झाली त्यांच्याचसाठी अष्टावक्र गीता आहे. अष्टावक्र गीता कुणासाठी आहे? आतमध्ये मुक्तीची इच्छा उठली आणि जिज्ञासा जागृत झाली, काय आहे हे, तर त्यांच्यासाठी अष्टावक्र गीता आहे असं आपल्याला गुरुदेव सांगतात. <clears throat> मग जेव्हा मुक्तीची इच्छा प्राप्त झाली तर त्यावेळेस सगळ्यात आधी काय सांगतात आपल्याला? जेव्हा तुम्हाला मुक्तीची इच्छा निर्माण झाली तर विषयांना विषवत माना. पहिलं काय काम करायचं, तर जे विषय आहेत त्या विषयांना विषवत मानायचं, ते विषासारखं मानायचं त्याला. तर मग कोणते आहेत ते विषय? तर ज्ञानेंद्रिय, कर्मेंद्रिय ह्याच्यातून जे आपण करतो, जे उपभोग घेतो ते सगळे विषय. जसं डोळा आहे, कान आहे, नाक आहे, जीभ आहे, त्वचा आहे, तर हे जे ज्ञानेंद्रिय आहे त्याच्यातून ग्रहण करतो आपण आणि त्याच्यामध्ये गुंतून पडतो. म्हणजेच काय, त्यांना विषवत मानायचं याचा अर्थ काय आहे की त्याच्यातच गुंतून नाही पडायचं, आहे की नाही? कर्मेंद्रिय आहेत, हात आहे, पाय आहे, आपली वाणी आहे, गुदा आहे, उपस्थ आहे, तर ह्यांच्यातून होणारी जी कर्म आहेत, ज्ञानेंद्रियाच्या माध्यमातून होणारे ग्रहण करणारं जे काही आहे, आपण जे ज्ञान ग्रहण करतो, तर ह्याला कसं मानायचं? विषवत मानायचं. आणि ह्या ठिकाणी गुरुदेवांनी हे 13 पायऱ्या सांगितलेल्या आहेत, त्याला गुरुदेव श्लोक म्हणतात. तर बरेचसे ज्ञानी जे आहेत तर ह्याच्यातून पार झालेले आहेत. म्हणजेच 5 ज्ञानेंद्रिय, 5 कर्मेंद्रिय ह्याच्यावर त्यांनी ताबा मिळवलेला आहे. मन, बुद्धी ते 10 आणि हे 2 12 झाले आणि तिसरा आहे अहंकार. तर मनावर पण ताबा मिळवला, बुद्धीवर पण विजय मिळवला, ज्ञानेंद्रियावर पण विजय मिळवला, कर्मेंद्रियावर विजय मिळवला, पण अडकले कुठं? अहंकारामध्ये. 13व्या श्लोकात अडकले. तर अष्टावक्र जे होते यांनी हा 13वा श्लोक आहे तो पार केला. म्हणून <clears throat> जे ज्ञानी आहेत त्या ज्ञानीमध्ये, श्रेष्ठ ज्ञानींमध्ये अष्टावक्रांचं नाव घेतलं जातं. कशामुळं? तर त्यांनी हे जे 13वा श्लोक आहे तो पूर्ण केला.